हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिकन 65. चिकन 65साठी लागणारं साहित्य आहे हे. मी थोडंसं चिकन घेतलेलं आहे धुवून स्वच्छ, लाल तिखट आहे, कलर आहे, मैदा आहे, कॉर्नफ्लॉवर पीठ आहे, आलं लसणाची पेस्ट आहे, अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर पीठ, 1 चमचा लाल तिखट आणि फूड कलर पाव चमचा, चवीनुसार मीठ, 1 चमचा सोया सॉस, आलं लसूण पेस्ट 1 चमचा. आपण पहिला हे सर्व मिक्स करून घेऊया. मिक्स केल्याने हे सर्व एकजीव होतं. आता आपण थोडं पाणी घालून घेऊया. आता हे आपण सर्व एकत्र करून कालवून घेऊया. आपण असं एकजीव करून मळून घेतलेलं आहे. आता हे आपण झाकून ठेवूया कमीत कमी एक 15 ते 20 मिनटं. हे आपण मिश्रण असं झाकून ठेवायचं आणि मग नंतर आपण चिकन 65 तळून घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवून कढईमध्ये चिकन 65 तळण्यासाठी तेल घातलेलं आहे. आता हे तेल थोडं गरम होऊ दे, मग आपण चिकन 65 तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चिकन 65 सोडूया. असं करून आपण सर्व चिकन 65 तळून घेऊया. हे बघा, मी असं आता हे सगळं तेलामध्ये सोडून घेतलेलं आहे. पण ह्याला पटकून हलवायचं नाही. चिकनला जे पीठ असतंय ना, ते जर आपण उलताना किंवा चमचा घालून जर ते हलवलं तर ते पीठ त्या चमच्याला लागू शकते. 2 मिनटं हे असंच तळून द्यायचं. 2 मिनटानंतर हे हलवून घ्यायचं. आता हे आपण हलवून घेऊया. बघा, चमच्याला कुठं लागलंय काय पीठ, म्हणजे हे तळून व्यवस्थित तयार झालेलं आहे असं समजून घ्यायचं. आता हे चिकन 65 तळून तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. जर कोणी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा आणि माझी रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण हे काढून घेऊयात.
बघा किती छान कलर आलेला आहे. मी आता हे सगळं काढून घेते. तर आपले चिकन 65 तयार झालेले आहेत. तुम्ही सॉससोबतही खाऊ शकता किंवा असंचही खाऊ शकता. तर माझी रेसिपी कशी झाली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.